नमस्कार, मी प्रतीक्षा, news twenty four मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे.
म्हाडा लोकसभा मतदारसंघात उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या मतदारसंघात एकूण बत्तीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. मतदारसंघात एकूण एकोणीस लाख शहाण्णव हजार इतके मतदार आहेत. मतदान करण्यासाठी दोन हजार एकोणतीस मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी सुमारे बारा हजार अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचा काल शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश झाला. विजय करंजकर हे शिवसेना शिंदे गटात जाणार याची चाहूल मातोश्रीला लागल्यानंच त्यांना उमेदवारी मिळाली नसावी अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेत्यांनी दिली आहे. तसेच विजय करंजकर यांच्या जाण्यानं फार फरक पडणार नाही असं देखील यावेळी स्थानिक उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांनी सांगितलंय.
अ, काय कसं आव्हान वाटतं, कितपत आपल्या युती अ, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फरक पडू शकतो?
नाही, गेल्या अनेक महिन्यांपासनं नाशिक शहरातील असतील, नाशिक लोकसभेतील सर्व शिवसैनिकांनी विजय करंजकरांना मतदानपर्यंत नेलं, परंतु सर्वेमध्ये कुठेतरी कमी जास्त असेल, मातोश्रीने तिकीट बदललं आणि ते तोपर्यंत आम्ही सर्वजण काम करत होतो, कोर कमिटी काम करत होती, परंतु मातोश्रीचा आदेश हा शिरसवंद असतो आणि दुसऱ्या दिवसापासून आम्ही वाजे साहेबांच्या कामाला लागलो आणि मधल्या काळामध्ये एक दहा बारा दिवस मी त्यांच्या संपर्कात होतो की मागच्या वेळेस जसं तुम्हाला एम एल सी दिली, पुढच्या काळात सुद्धा उद्धव साहेबांचा तुमच्या तुमच्यावर प्रेम आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात नंतर परत तुमचा विचार केला जाऊ शकतो, अशा सकारात्मक गोष्टी सांगितल्या. नऊ दहा दिवस त्यांची मानसिकता होती, परंतु जे गेल्या दीड दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात खालच्या पातळीवर राजकारण हे गद्दारांनी केलं, पैशाचं राजकारण केलं, पैसा, प्रतिष्ठा, कॉन्ट्रॅक्ट अशा याच्यासाठी ते लोक त्यांना जाऊन भिडले आणि त्यांची मानसिकता बदलली आणि सर्व हा प्रकार घडलेला आहे. नेते जरी गेले, समजा आप्पा गेले, अजूनही काही लोक गेले, परंतु जनता आणि मतदार शिवसैनिक हा जागेवर आहे. त्याच्यामुळे आमचा विजय हा उत्तर महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीडने राजाभाऊ निवडून येतील एवढंच आम्ही सांगू.
बीडच्या केज पोलिसांना अत्यंत मोठं यश आलंय. पोलिसांनी चंदनाची वाहतूक करणारा टेम्पो पकडलाय. या टेम्पोमध्ये एकूण दोन कोटी अठरा लाख रुपयांची चंदनाची चोरटी वाहतूक केली जात होती. पोलिसांनी टेम्पो चालकाला अटक केली आहे. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना या चंदन तस्करीची माहिती मिळताच सापळा रचून बाराशे पन्नास किलो चंदन जप्त करण्यात आलं आहे. या चंदनाची बाजारात दोन कोटींची किंमत आहे. या कारवाईत दोन चंदन तस्करांना अटक करण्यात आली आहे.
आज केज पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने एक रेड आयोजित करण्यात आलेली होती. एका गुप्तचर गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून आम्हाला ही खबर मिळालेली होती. धारूर रोडवरील पेट्रोल पंपाजवळ एक आयशर संशयास्पदरित्या आढळून आला. एम एच चोवीस ए त्र्याण्णव त्र्याऐंशी या आयशरची आम्ही पोलीस स्टेशनला आणून झडती घेतली असता त्याच्यामध्ये साठ गोण्या या चंदनाच्या खोडाच्या आढळून आलेल्या आहेत. त्याचं वजन आम्ही केलं असता पंचांसमक्ष ते बाराशे पन्नास किलो म्हणजे सव्वा टन माल इतका मिळालेला आहे. त्यासोबत आयशर ही जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्यापैकी दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं नाव शंकर पंढरी राख आणि प्रीतम काशीनाथ साखरे. यामध्ये बालाजी जाधव, बाळासाहेब दत्तात्रय जाधव हे फरार असून ते या मालाचे मूळ मूळ मालक असल्याचे सकृतदर्शनी तपासामध्ये आलेले आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांची निवडणुकीच्या मतदानासाठी ड्युटी लावलेली आहे. अशा कर्मचाऱ्यांना चोपडा विधानसभा मतदारसंघात प्रशिक्षण दिलं जात आहे. हे प्रशिक्षण महात्मा गांधी शिक्षण मंडळ कला वाणिज्य शास्त्र महाविद्यालय पटांगणावर भव्य शेड उभारून त्यामध्ये स्क्रीनवर प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यानंतर ईव्हीएम मशीन कसं हाताळावं याचं डेमो देखील दाखवले जाणार आहे. त्यानंतर पन्नास पन्नासच्या बॅचनं क्लासरूममध्ये कर्मचारी स्वतः ईव्हीएम मशीन जोडणी हाताळणी संदर्भात प्रशिक्षण घेणार आहेत.
भारत निवडणूक आयोगाने जो निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे, ह्या अंतर्गत रावेर लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत दहा चोपडा विधानसभा या मतदारसंघामध्ये तेरा तारखेला जे मतदान होणार आहे, त्या मतदानाच्या पूर्वतयारीसाठी सर्व मतदान अधिकारी कर्मचारी यांचं हे द्वितीय प्रशिक्षण इथे सुरू आहे. आज यामध्ये एकूण अंदाज अठराशे लोकांचं प्रशिक्षण होणार आहे. हे दोन सत्रामध्ये होणार आहे. सदर पहिल्या सत्रामध्ये यांना एक पीपीटीद्वारे ट्रेनिंग दिलं जाणार आहे छोट्या ग्रुपमध्ये आणि त्यानंतर मग प्रत्येक पन्नास पन्नास ग्रुपच्या ग्रुपने क्लासरूममध्ये हँड्स ऑन ट्रेनिंग दिलं जाणार आहे. हँड्स ऑन ट्रेनिंगच्या दरम्यान त्यांना ई व्ही एम मशीनची जोड जुळवणी, त्याच्यावर सी आर सी करणे, त्यामध्ये मॉकपोल करणे, त्यानंतर विविध प्रकारचे फॉर्म्स जे मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवशी भरायचे असतात ते सर्व फॉर्म भरणे, स्वतः त्या हे या सगळ्या गोष्टी ही कर्मचारी स्वतः करून बघणार आहेत. यांची त्यानंतर एक परीक्षा सुद्धा घेतली जाणार आहे आणि त्यानंतर यांना अशा प्रकारे तयार करून मग बारा तारखेला इथे सर्वांना इथे येऊन इथून साहित्य वाटप होईल आणि तेरा तारखेला मतदान होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सात मे रोजी बीडच्या अंबाजोगाई येथे जाहीर सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. सभा जाहीर झाल्यानंतर अंबाजोगाईतील नियोजित ठिकाणी सभेच्या मंडपाचं काम हाती घेण्यात आलंय. पंतप्रधान मोदी यांच्या सभेच्या तारखा दोन वेळा बदलण्यात आल्यात. अखेर सात मे रोजी अंबाजोगाईत मोदी यांची सभा होणार आहे. बीड लोकसभा निवडणुकीत महायुती, महाविकास आघाडी आणि वंचितच्या माध्यमातून त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती राहणार आहे.
बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार आमच्या नेते आदरणीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जाहीर सभा उद्या अंबाजोगाईत आहेत. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी स्वतः पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या समवेत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आहेत, केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत. सभेची जय्यत तयारी सुरू झालेली, एक लाखापेक्षा अधिक जनसमुदाय या सभेला उपस्थित राहील. अंबाजोगाई येथील कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर ही सभा उद्या दुपारी तीन वाजता होणार आहे. नाही, असं काही नाही. आम्हाला अंबाजोगाई, परळी, बीड जिल्ह्यातील सर्व जनता त्या ठिकाणी उपस्थित राहते. यापूर्वी त्यांची बीडला सभा झाली होती, आता अंबाजोगाई या परिसरात सभा व्हावी असं कार्यकर्त्यांची आमच्या इच्छा होती, म्हणून आम्ही ती सभा अंबाजोगाई.
मुख्यमंत्री उप.
माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे स्वतः या सभेला उपस्थित राहणार आहेत.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.